जेव्हा मी मगाशी कपडे घालून आलो तेव्हा संध्याताईंनी तोंड वाकडा केला.
बाकीच्या लोकांची आमची नाही,
जळली नाही ना?
आमच्याकडे पण आहे जळायचा प्रश्नच येत
नाही नाही ए, आमची नाही जळली, पण आता तिची साडी बघून लोकांची जळण ते बघ.
या टायमाला हेअर पण सूट होता ते, म्हणजे माझ्या नवऱ्याला कोणाची नजर नको लागायला.
आता आता बोलायला आला, एवढे दिवस बंद होता बोलायचं, आता आता इथे आलाय. तू माने की ना माने आणि माझी बिर्याणी.
अरे घे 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 केक काप चल.
त्याच्यामुळे एक बहीण जी आहे घाटकोपरची, ती माझी नाराज झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो आज आहे Anniversary प्रतिभाची आणि माझी लग्नाची चौथी Anniversary आहे, म्हणजे चार वर्ष कंप्लीट झालेले आहेत ह्या Anniversary मध्ये. आणि खूप सारी तडजोड होत होती, असं वाटत होतं की Anniversary करू का नको, खूप सारे म्हणजे वादावाद होत होते आमच्यामध्ये. आणि हे वादावाद जे आहेत ते चालू केलं प्रतिभाने जेवणापासून डायरेक्ट, की मला जेवणाला जेवा जेवण बनवायला जमणार नाही आणि हे आणि बहिणी. त्याच्यामुळे एक बहीण जी आहे घाटकोपरची, ती माझी नाराज झालेली आहे असं लोकांना वाटत असेल तर असं काय नाही आहे, कारण की त्यांना टाईम नाही मिळाला यायला घाटकोपरवरून, म्हणून आलेली नाही आहे ती.
हा
पण दोन बहिणी आलेल्या आहेत इकडे, असे तर चार बोलू शकतो आपण, कारण की चार आपल्यासमोर बहिणीसारखे लेडीज आहेत. तर तुम्ही प्लीज या इथे आणि सहकार्य करा, म्हणजे सहभागी व्हा आमच्या प्रोग्राममध्ये.
ए ये तू तिकडे जा,
आणि सगळ्यात पहिला खूप खूप धन्यवाद की प्रतिभा एवढं बोलून पण म्हणजे समजून घेतलं बहिणींनी, त्यांना राग आलेला नाही या गोष्टीचा, की प्रतिभा बोलली की तुम्ही या पण कामं करा.
पुढे या.
तर मी असं ठरवलं होतं की बाबा कामं वगैरे कोणच करणार नाही घरामध्ये, डायरेक्ट आपण बाहेरून काहीतरी मागू आणि आई थोडंसं ॲडजस्ट करणार आहे, कारण की आईला बाहेरचं आवडत नाही. तर आई ह्या टायमाला बाहेरचं बिर्याणी आहे ती आवडीने खाणार आहेस का नाही, तुझ्यावर कोणी जबरदस्ती नाही करत आहे ना?
खाणार खाणार पक्का.
मुलींसमोर बोल, मुलींसमोर,
अरे खाणार ना बोलली मुली सांगताय.
नाही तर परत बोलेल मला जबरदस्ती बिर्याणी दिली. ही बोलते की मी बोंबील बनवून खाईल माझ्या वाटणीची. आता तुम्हीच सांगा काय करायचं. हा
या या, असं नाही बरोबर, बिर्याणीच खा. हा खाईल.
नाही, ती बोलते मी माझ्या माझ्या हिशोबाने माझी बिर्याणी.
अरे घे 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 केक काप चल.
तर उपस्थिती दिलेली आहे आज, अजून खूप सारे पब्लिक येणार आहेत, तर त्यांना लेट होणार आहे म्हणून ते बोलले की तुम्ही केक कापून घ्या. तर आता हा बॅनर कसा वाटला तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये नक्की. पप्पांनी बनवला हा बॅनर, पप्पांनी माझ्याकडून फोटो मागवले आणि बोलले की बॅनर, आणि ते आपली पूर्ण Family आहे, पप्पा आहे, वेदांत आहे, आरू आहे, संध्याताई आहे, कल्पाताई आहे, शिल्पाताई आहे आणि प्रतिभा आहे. म्हणजे ह्या लोकांनी हा
आणि आणि आई.
आई
आई अरे भाई इथून दिसतच नाही यार, आणि ही आई आहे हो ना, इथून दिसलंच नाही मला, इथून मला वाटलं हा.
आई.
आणि मंथन पण आला इथे, हजेरी लावले कायदेशीर.
सोनू या, हो या.
मोन्या भाऊ आला आपला. तू मोने की नाव अरे, म्हणजे मोन्या नाव आहे म्हणून माने की नाव आले. नाना या इथे, आमच्या मोठे काका आहेत ते पण आलेले आहेत. ते आवर्जून येतात प्रत्येक फंक्शनला. म्हणजे आजारपण असू दे कोणाचं, कोण इथे दुखी असू दे नाही सुखी असू दे, पण नाना येतात.
त्यांना स्वप्न पडतं.
नाही स्वप्न नाही, मी सांगित सांगून ठेवलेलं असतं.
नाही नाही. हा.
आता नानाला सांगितलं संध्याचा पाच तारखेला Anniversary आहे, मग प्रतिभाचा एक तारखेला बर्थडे.
मग आला प्रेझेंटी लावणार.
हा जानेवारी मध्ये एक तारखेला बर्थडे, हा डिसेंबरचा एक तारीख.
मी जसा वॉचमॅनची नोकरी करतो, जसं म- कामामध्ये हजेरी लावतो तसे इथे पण हजेरी लावतो.
ओ Rana, thank you very much.
आ.
ना ना, माझ्या घरी पण यायचं पाच तारखेला.
येईल ना, का नाही?
तर मित्रांनो ही जी ड्रेसिंग आहे मला न कळत मी ऍक्च्युली घेतलेच नाही कपडे, आणि मी असा म्हणजे शो शोबाजी नाही करत की आज फंक्शन आहे तर घ्या, कधी पण जाऊन घेतो.
बरोबर
पण ही जी ड्रेसिंग आहे ती सुजल गेला होता आणि प्रतिभा गेली होती. प्रतिभाने मला पण सांगितलं नव्हतं की कपडे आणलेत म्हणून. तर हे कपडे कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा.
पण एक ह्यांचे पण मी रिव्ह्यू घेणार आहे, भले मला वाईट वाटो किंवा ना वाटो, तर ह्यांना मी सांगणार आहे. काकी हे कपडे जे आहेत माझे ते तुम्हाला आवडले का नाही? Thank you. पहिला म्हणजे चांगले वाटले, एकदम बिंदास बोला, काय टेन्शन नका घेऊ. आई तुम्ही काय बोलता?
छान वाटतात, मस्त.
आणून देणार नाही मग.
हा,
हा बोला तुम्हाला
मन ठेवण्यासाठी बोलला तो वहिनी आता सध्या.
आणून देणार नाही म्हणजे कधी दळण बिळण किंवा औरांच्या आईला मी सोडतो कामामध्ये बाईकने, तर ते देणार नाही.
हा बरोबर. ब्लॅकमेल ब्लॅकमेल.
हा आता संध्याताईचा रिव्ह्यू बघू, कारण की मी आत्ताच सांगतोय, जेव्हा मी मगाशी कपडे घालून आलो तेव्हा संध्याताईने तोंड वाकडा केला. आता सांग खरं सांग.
वाकड शर्ट आवडत मला, पॅन्ट मध्ये थोडस बाय मिस्टेक वाटले, कारण वेगळं झालं.
अरे यांना काय कपडे घालायचे माहिती आहे काय यार, असं थोडी आहे यार.
न्यू न्यू नाही, प्रत्येकाचा रिव्ह्यू आहे बघ, प्रत्येकाचा. तुला माहिती आहे कपड्यांचं, त्यांना नाही माहिती, माहिती पण
हा
बरोबर.
हा.
जसं बोलायचं ते बोलणार.
हा.
कशी वाटलं तुला ड्रेसिंग? कडक एकदम.
ड्रेसेस आवडले, शर्ट आवडला, पण मला पॅन्ट थोडीशी.
शर्ट कोणाचा चॉईस आहे?
मामी मामी मामी.
आले.
अरे पॅन्ट.
आता बघ कशा प्रतिभा, आम्ही लोक बाबा आजम नाईन्टीजचे म्हणून तिला ते आवडले. आता सुजल यंग आहे, यंग जनरेशन आहे म्हणून त्यांनी असा घेतलाय.
नाही पण ट्राउझर आहे ती चांगली वाटते.
तू काय बोलताय?
छान आहे बाबा. आता बायकोने घेतली तर छानच बोलू ना मी.
ए बेटा
अरे अशी नको बोलूस,
अरे पण
नाकात बोट नाही घालायचं.
बायकोने घेतली म्हणून अशी नको बोलू प्रत्येक वेळा.
अगं तसं नाही, म्हणजे आवडलं ना तिला पण नको.
आ- असं नाही, पण बायकोने घेतलं म्हणजे
हा हे
तुला विचारलं आवडला की नाही तुझ्या
तुला विचारते सांग.
अरे आवडलं
बायकोने,
पॉइंट आहे, पॉइंट आहे, पॉइंट आहे.
ना.
बघ तुला मी काय बोललो, तुला आवडली का नाही ड्रेसिंग, तर तू टोमना काय मारते, बायकोने घेतलं ना तुला, मग राहू दे असं.
ते सांग.
अरे टॉमला नाही शाण्या, चल आवडले, छान आहे एकदम मस्त. कसं वाटले प्रतिभा ड्रेसिंग मग?
ए बेटा कपडे कसे वाटले माझे सांग ना बेटा.
बोल छान, बोल छान.
हा
गंदू आहे.
गंदू कपडे वाटले.
वेदन माझ्या साईडने.
Thank you thank you thank you. अरे काय होते कपडे कसे?
छान.
हा काही माझा डावा डोळा फडफड करतोय. हिने घेतलं म्हणजे हिला विचारायलाच नको. बाबा काय होतं कपडे कसे
पप्पा पप्पा
मी तर स्टार्टिंगलाच बोललो की आपल्याला पसंत नाही, पॅन्ट पसंत नाही फक्त, बाकी शर्ट मला.
अच्छा.
तुला काय?
मला तर आवडतं, ट्रेंडिंग आहे म्हणून ते छान दिसतात ते कपडे.
हा हा हा
यांना काय माहिती नाही.
शोभताय ना जरा, शोभताय बाबा.
हा, यांना काय माहिती आहे.
मी तर तुम्ही काय बोलता?
छान आहे.
Thank you. नाना तुम्ही काय बोलता?
बाबा एकदम मस्त वाटते मला.
मोन्याने तर हा.
मोना भाऊ, आता हे कसे यंग जनरेशन आहे थोडे, आम्ही नाईन्टीजचे म्हणून आम्ही तो विचार करतो. हे लोकं young generation- हा नाही म्हणजे तेव्हा पण असेच होते.
चालेल
तू काय बोलतो म्हणतात, कसं वाटतं तुला कपडे? खरं ना, वरच्यावर बोलून आता आता बोलायला आला, एवढे दिवस बंद होता बोलायचं, म्हणून आता आता इथे आलाय म्हणून ढाचे देऊ नको. खरं खरं सांग, चांगले आहेत की नाही? हा, नाही तर मग सुजाला माहिती आहे, मग सुजाला ओरडेल त्याला. तर
शर्ट का चावतोस रे?
आणि मी मी सुजलला विचारलंच नाही पहिली गोष्ट.
बस काय यार, मी माझ्या चॉईसचे घेतले आणि मला विचारते यार.
हा हा, तेच. तर मित्रांनो, जसं मला जबरदस्ती केली प्रतिभाने की कपडे घाल म्हणून, हे कपडे तुम्ही घाला, मी आणलेले आहेत, जुने कपडे घालू नका, तसं मी पण जे प्रतिभाला बोललो होतो, आई जरा गिफ्ट आण, प्रतिभाला मी दिलं होतं, मी घेऊन आलो होतो.
आ
प्रतिभाला मी सांगितलं नाही, प्रतिभाला बोललो मी परत दिलंय, कारण तो मॅटरच तसं झाला असेल. तुम्ही याच्या अगोदरचा ब्लॉग बघितला असेल. काय प्रतिभा आलं? पप्पा काहीतरी कुचबुच करतात बघा.
आणि मी बोलते ही फॉर्मल कपडे कसे वाटतात आणि ह्या टायमाला ही हेअर पण सूट होतात ते, म्हणजे माझ्या नवऱ्याला कोणाची नजर नको लागायला.
आ
हो my God, dress
तर प्रतिभाला मी कायदेशीर अशी साडी आणलेली आहे ही. बरं साडीवरती प्राइस नाही, नाही तर यांचं झालं असतं सर.
I I I I I I
readymade readymade आहे ना? रेडीमेड रेडीमेड घालायची होती, मग घालायची नाही.
हे कसं घालतात रे?
तोड ना, तोड डायरेक्ट, तोड तोड.
एक तारखेला घाल, जाऊ दे बर्थडेला.
हा
हा नाही नाही नाही, आता मी न जुने कपडे घालणार होतो.
एक तारखेला बर्थडे.
मी साडी घातली.
नाही नाही, आता हे घालूनच तू केक कापायचा आहे.
बरोबर बरोबर
काय वाटतंय तुम्हाला? मा माझं म्हणणं असं की ही साडी घालून केक कापायचा, काय वाटतंय?
बरोबर, एक एक नंबर पॉईंट आहे, बरोबर.
जा संध्याताई आणि हिच्यावर सपोर्ट करा.
नाही,
आता नवरी का तिला करायला लागली, तुला जरा तयार बियार करून आणणार.
तुम्ही पण नाटक केलं, तुम्ही पण नाटक केलं तिथे कपडे घालायला किती.
हा आता तू तमाशा करू नको, जा.
ए बाई, तू चल बाई.
हा काय
ए केक बघ.
जा जा
चांगली वाटते.
तयार बियार करून चल काय, या, नवरी बाई जरा तयार करूया, चल जरा.
जावा तयार जा लवकर, जरा नवरी बाईला तयार करून आणा.
वहिनी, या. आता सगळे केक कापायला उभे आहेत.
अरे लवकर दोन मिनिटं द्या.
बिघडेल तो.
रेडीमेड साडी आहे, दोन मिनिटं पण नाही लागणार. रेडीमेड साडी आहे.
ये बरं, ये. करवली पण आली पाठीमागून.
करवली आले मला.
आणि फायनली प्रतिभा आलेली आहे बघा ह्या.
नाही नाही, पूर्ण नाही दाखवले, पूर्ण नाही दाखवले. या या.
आणि इथे प्रतिभा आलेली आहे. आता मला रिव्ह्यू घ्यायचा आहे ह्या लोकांचं. हे लोक हसतायत प्रतिभालाकडे बघून असं मला वाटतंय. काय आलं, प्रतिभाची साडी तुम्हाला नाही आवडली का?
नाही, साडी छान आहे.
आम्हाला आवडली, खूप चांगली साडी आहे.
हा याची तोंड
छान आहे साडी, छान आहे.
आम्हाला तर आवडली,
बघून तर मला वाटत नाही आवडली.
हा.
आम्हाला तर आवडली साडी, बाकीच्या लोकांची
छान आहे साडी, छान आहे, आवडली.
जळली नाही ना?
आमची नाही आता, नाही नाही, ए आमची नाही जळली, पण आता तिची साडी बघून लोकांची जळण ते बघ आता कमेंट वरनं कळणार बघ आता.
आमच्याकडे पण आहे, जळायचा प्रश्नच येत नाही.
चला उभे राहा जसं पाहिजे तसं बरोबर करेल सगळं.
हे चल, हे चल, चल.
पप्पा या.
चला पाया चला. आता आपल्याला केक कापायचा आहे कायदेशीर एकदम.
तिकडे आहे पप्पा साईड.
कुठे कुठे उभे होते सगळे तिकडे? आपापली पोझिशन घ्या. Takes your position.
Pratibha ये इकडं.